हाय, नमस्कार. तर आज आपण आलो आहे गोदावरी घाटावरती रामकुंड या ठिकाणी. तर प्रभू श्रीरामांनी या ठिकाणी म्हणजे वास्तव्य केलं होतं, तर त्याचा काहीतरी इतिहास आहे आणि तिथे खूप भाविक लोक या ठिकाणी येतात, आंघोळ वगैरे करून या कुंडांमध्ये त्यांना पावित्र्य झाल्यासारखं वाटतं असं म्हटलं जातं. तर या आपणही सगळेजण व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. तर या ठिकाणी असे चार ते बरेच कुंड आहेत. तर तिथे लक्ष्मण कुंड, हनुमान कुंड, रामकुंड असे बरेच कुंड आहेत. आणि गोदावरी पात्रामध्ये तिथं असे छोटे भरपूर असे मंदिर आहेत. गोदावरी मातेचं मंदिर आहे. परत एक शिव भगवान शंकराचं पण मंदिर आहे. असे बरेच मंदिर आहेत इथे. तर आपण सध्या गोदावरी नदीमध्ये स्नान नाही करणार आहोत, पण हातपाय धुवून दर्शन घेतलं जाणार आहे. तर आपण दर्शन घेतलेलं आहे हातपाय धुवून. हेच ते घाटावरील मंदिर आहे छोटंसं, आणि असे बरेच मंदिर आहेत. तर हा आहे लक्ष्मण कुंड आणि त्याच्याच बाजूला रामकुंड पण आहे. हे बघा, हा आहे रामकुंड. इकडेच आहे परत हनुमान कुंड म्हणून पण आहे इथे. तर असे बरेच हे आहेत या ठिकाणी. तर तुम्ही व्हिजिट करा आणि या ठिकाणी येऊन दर्शन घ्या. आणि एक हिस्टॉरिकल प्लेस आहे, तर त्याचा आनंदही घेऊ शकता. तर बघा, मला तर खूप छान वाटलं, तुम्हालाही वाटेलच. आणि असे बरेच स्टॉल वगैरे पण आहेत या ठिकाणी, जिथे की <clears throat> जडीबुटी किंवा शंख, रुद्राक्ष वगैरे असे बऱ्याच प्रकारचे विकण्यासाठी बसलेले आहेत. असे शिवलिंगाकार बरेच ठिकाणी आहेत. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, लाईक करा.